आज दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहामध्ये नांदेड शहरामध्ये, नांदेड शहरातच नव्हे तर नांदेड जिल्ह्यातून पूर्ण शिवभक्त या नांदेड शहरामध्ये या पुतळ्याच्या ठिकाणी येत असतात. तर मी सर्व या ठिकाणी येणाऱ्या शिवभक्तांना नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
सगळ्यांना विनंती आहे, सगळ्यांच्या अंगामध्ये भरपूर रक्त आहे. आपलं रक्त जर महापुरुषाच्या कामी येत नसेल तर त्या रक्ताला काही अर्थ नाही. त्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नेवल पाटील आणि मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीनं तुम्हा सर्व भारतीयांना, बहुजन बांधवांना मी या ठिकाणी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विश्वरत्न.
आणि उत्तम असे साहित्यिक सन्माननीय आमचे तरटे साहेब आणि मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीनं आपलं या ठिकाणी खूप खूप स्वागत आहे. तरटे साहेब म्हणजे महाराष्ट्रामध्ये खूप मोठं नाव. त्या त्या ठिकाणी मोठे मोठे साहित्य संमेलन होतात, त्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष सुद्धा आमचे तरटे साहेब या ठिकाणी राहिलेले आहेत. सगळ्यांना सोपान भाऊ नेवल पाटील आणि मातोश्री प्रतिष्ठानच्या वतीने भरपूर रक्त आहे, है की नाही? आमचे विलासरावजी घोरबांड, आपलंही या ठिकाणी स्वागत आहे.
हो, थोडं थोडं.
शरीरामध्ये जेवढे काय रोग आहेत, तेवढे रोग निघून जातात.
थोडं थोडं असं व्हा ना सर.
होत नाही, है की नाही? डॉक्टरांकडे 25,000 घालण्यापेक्षा
थोडं बाजूला हो, एकच मिनिट.
पैसे जातात तर चांगलं होईल, है की नाही?
सर्वप्रथम शिवजयंतीच्या सर्व जनतेस मी शुभेच्छा देतो. मी शिवकुमार देवकते, जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्र पवार पक्ष, OBC सेलच्या वतीने सर्व जनतेस मी शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. आणि आजच्या जयंतीच्या निमित्तानं सर्व युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराचं संरक्षण केलं पाहिजे आणि या विचारांचं आत्मसात केलं पाहिजे.
अनेक राजाचा इतिहास आपण ह्या इतिहास वाचलेला आहे, साहित्यातून वाचलेला आहे, कवीच्या माध्यमातून वाचलेला आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा एक इतिहास असा आहे की तो वर्तमान काळाशी निगडीत असतो. म्हणून या राजाची जयंती एवढ्या उत्साहामध्ये आपण साजरी केली असते, साजरी करत आहोत.
थोडं मागं सरका घेऊ, थोडं मागं सरका. तुम्ही तर काढणार, आम्हाला तर काढू द्या. Okay sir.
यापैकी सत्कार आणि सन्मान सन्माननीय श्याम पाटील बडजे या ठिकाणी करत आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
395व्या सार्वजनिक शिवजन्मोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी सकल मराठा समाज आयोजित सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळा निमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन मागील अनेक वर्षांपासून या ठिकाणी समाज बांधवांच्या वतीनं करण्यात येत आहे. नांदेड जिल्ह्याला लाभलेले कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सन्माननीय अविनाश कुमार सरजी त्यांच्या हस्ते आजच्या या कार्यक्रमाचं उद्घाटन करून सर्व सकल मराठा समाजाच्या सर्व मावळ्यांनी एक वेगळा आगळा वेगळा आदर्श या ठिकाणी निर्माण केला आहे. मी सर्व मावळ्यांच्या देखत मी SP साहेबांना शब्द देतोय की उभ्या आयुष्यामध्ये शिवरायांच्या विचारांना चालणारा हा मर्द मराठ्याचा मावळा कदापिही आपल्या आयुष्यामध्ये कुठलीही चुकीचं काम करणार नाही, अशी ग्वाही या ठिकाणी देतो. आणि शिवरायांच्या आदर्शावर आदर्श शासन निर्माण करण्यासाठी प्रशासनाच्या खांद्याला खांदा लावून काम करण्याचं प्रशासकीय काम या ठिकाणी असं वचन देतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय. यानंतर सन्माननीय जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक कर्तव्यदक्ष अधिकारी अविनाश कुमारजी सर यांना विनंती करतो की त्यांनी 395व्या जयंतीनिमित्त तमाम शिवभक्तांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या.
आज नांदेड पोलीस दलाच्या वतीने आणि प्रशासनच्या वतीने जे आज महाराजांची जयंती आहे, याबद्दल सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आज वेगवेगळे ठिकाणी भव्य जे ब्लड डोनेशन कॅम्प असो किंवा अजून काही जे नियोजन आहे, त्याबद्दल खूप खूप शुभेच्छा. आणि मला वाटतो की सकल मराठा समाज पर्टिक्युलरली जे मागच्या 1-2 वर्षापासून जे समाजसाठी आणि नांदेडसाठी सुद्धा जे काम करत आहे, त्यामध्ये सुद्धा आमचे प्रशासनचे खूप कोऑर्डिनेशन चांगलं आहे आणि त्यामुळे नांदेडमध्ये सर्व काही एक चांगल्या प्रकारे चालू आहे. मला वाटतो पुढे सुद्धा आमचे सर्व यूथ ग्रुप जे आहे, आमचे सर्व सकल मराठा समाजचे मित्र आणि माझे बांधव, आम्ही सोबत राहून जे समाजसाठी, नांदेडसाठी जे काही करायला लागेल आम्ही करणार. आणि प्रशासनच्या वतीने परत एक बार खूप खूप शुभेच्छा आणि बेस्ट विशेस सर्व नांदेडकरांना आणि सर्व सकल मराठा समाजचे जे कार्यकर्ता आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि शिवभक्त मित्र परिवार.